आज आपण अशा एका शहराबद्दल आणि जिल्ह्याबद्दल बोलणार आहोत ज्याला महाराष्ट्राची पर्यटन राजधानी मानलं जातं. सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला, ऐतिहासिक लेण्यांचा वारसा लाभलेला आणि आता उद्योगाचे जागतिक केंद्र बनलेला जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर. 52 दरवाजांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या जिल्ह्याला मोठा इतिहास आहे. एकीकडे पैठणची प्रसिद्ध पैठणी आणि दक्षिण गंगा मानली जाणारी गोदावरी, तर दुसरीकडे वाळूज, चिकलठाणा, शेंद्रा बिडकीन यासारख्या औद्योगिक वसाहतीमुळे हा जिल्हा झपाट्याने या ठिकाणी प्रगती करत आहे. पण या झगामगाच्या पलीकडेही या जिल्ह्याचा कणा असलेला ग्रामीण भागात एक वेगळाच पॉवर गेम चालतो आणि तो म्हणजे जिल्हा परिषदेचं राजकारण. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद हे जिल्ह्याच्या ग्रामीण विकासाचं या ठिकाणी मिनी मंत्रालय मानलं जातं. या जिल्हा परिषदेच्या 63 जागांवर होणारी लढत ही केवळ विकास कामांसाठी नसते, तर ती भविष्यातील आमदार, खासदार यांची नर्सरी असते. इथल्या गादीवर जो बसतो त्याचं जिल्ह्याच्या राजकारणावर वर्चस्व राहतं. जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीचा वरचष्मा असायचा. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर आता जिल्हा परिषदेत शिंदे गट, ठाकरेंची शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीच्या दोन गटांमधील संघर्ष कमालीचा रंगणार आहे. पैठण, गंगापूर, वैजापूर आणि सिल्लोड यासारख्या तालुक्यातील स्थानिक नेत्यांची प्रतिष्ठा इथं पणाला लागते. जिल्हा परिषदेच्या राजकारणात पाणी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असतो. मराठवाडा वॉटर ग्रीड, ग्रामीण रस्ते आणि शिक्षण विभागातील बदल्या याभोवती इथलं राजकारण फिरतं. संदीपान भुमरे, अब्दुल सत्तार यासारखे दिग्गज नेत्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची पायाभरणी याच ग्रामीण भागातून केली. त्यामुळे इथल्या जिल्हा परिषदेच्या प्रत्येक गटाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत की छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण राजकारणात नक्की कोणाचं पारडं जड आहे, कोणत्या तालुक्यात कोणत्या घराण्याचं वर्चस्व आहे आणि आगामी निवडणुकीत जिल्हा परिषदेवर कोणाचा भगवा किंवा तिरंगा फडकेल. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहतात DC मराठीची नवीन सिरीज जिल्हा परिषदेत हवा कुणाची. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या ऐन रंगात आहे. जिल्ह्यात राजकीय समीकरणं वेगाने बदलत असून महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात काट्याची टक्कर पाहायला मिळत आहे. जिल्हा परिषदेच्या एकूण 63 जागांसाठी तब्बल 1456 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. यावरूनच निवडणुकीची चुरस लक्षात येते. या जिल्हा परिषदेवर सुरुवातीपासून काँग्रेसची सत्ता होती. नंतर ही सत्ता भाजप व शिवसेनेकडे हस्तांतरित होत गेली. जिल्ह्यात महायुतीने जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केला असून त्यात भाजप आणि शिवसेनेचं वर्चस्व दिसून येत आहे. जिल्ह्यात सध्या महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच मुख्य लढत आहे. मात्र काही तालुक्यांमध्ये युती असूनही फ्रेंडली फाईट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जिल्ह्यात 7 तालुक्यात युती झाली असली तरी सिल्लोड आणि सोयगाव या 2 तालुक्यातील 11 जागांवर भाजप आणि शिंदे गट एकमेकांच्या विरोधात लढत आहेत. नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत भाजपने 115 पैकी 57 जागा जिंकून मोठे यश मिळवलं. याचा सकारात्मक परिणाम ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांच्या उत्साहावर होताना या ठिकाणी दिसून येत आहे. निवडणुकीत बड्या नेत्यांच्या नातेवाईकांना मोठ्या प्रमाणावर उमेदवारी देण्यात आली आहे. उदाहरणार्थ अब्दुल सत्तार यांचे पुत्र आमीन यांना अभय गट आणि खासदार संदीपान भुमरे यांचे पुतणे शिवराज भुमरे यांना पाचोड गटातून या ठिकाणी मैदानात उतरवण्यात आलं आहे. आता कुठल्या गटात कोणाचं वर्चस्व आहे हे पाहूच, पण त्या अगोदर तालुकानिहाय नव्यानं झालेल्या गट रचना पहा. छत्रपती संभाजीनगरमध्ये 10 गट आहेत, तर सिल्लोडमध्ये 8, कन्नडमध्ये 8 आणि पैठणमध्ये 8, वैजापूरमध्ये सुद्धा आणि गंगापूरमध्ये सुद्धा प्रत्येकी 8 गट आहेत, तर फुलंब्रीमध्ये 5 आणि सोयगाव खुलताबादमध्ये प्रत्येकी 4. यावेळीचं जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद हे सर्वसाधारण या जागेसाठी सुटलेलं असल्यानं बरेच जण या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहेत. सुरुवातीला महायुती म्हणून लढणार असं भाजप आणि शिवसेनेनं जाहीर केलं असलं तरी आजची परिस्थिती पाहिली तर मैत्रीपूर्ण लढतीच्या नावाखाली बहुतांश जागांवर कुरघोडी करण्याचाच प्रयत्न दोन्ही पक्ष करत आहेत. महाविकास आघाडीची देखील सुरुवातीला जागा वाटपावर चर्चा झाली, मात्र तिथेही बऱ्याच जागांवर बंडखोरी झाल्याचं या ठिकाणी दिसत आहे. यानंतर अधिकचं चित्र हे 27 तारखेला स्पष्ट होईल, कारण 27 तारखेला फॉर्म मागे घेण्याची अंतिम मुदत असल्यामुळं तेव्हा लढती कोणाकोणामध्ये होणार हे समजेल. पण जिल्ह्यात बंडखोरीचं राजकारण पूर्वीपासूनच दिसून येतंय. अब्दुल सत्तार यांनी जिल्हा परिषद असो की अन्य स्थानिक निवडणुका आपला स्वतंत्र गट असेल असे आजवर या ठिकाणी प्रयत्न केले आहेत. शहरी भागातील आमदारांनी त्यांच्या मतदारसंघात असलेल्या काही ग्रामीण भागात लक्ष दिले. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात महत्त्वाचे पक्षप्रवेश झाले, त्यापैकी एक म्हणजे नुकताच झालेला दत्ता गोरडे यांचा भाजपमध्ये प्रवेश. गोरडे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून भाजपमध्ये प्रवेश केला आहे. हा प्रवेश पैठणमध्ये संदीपान भुमरे यांना शह देण्यासाठी केला गेला अशी चर्चा आहे. 2029च्या दृष्टीने भाजपने स्वबळाची या ठिकाणी चाचणी करायला सुरुवात केली, त्यामुळे पैठण मतदारसंघातील संदीपान भुमरेंचे विरोधक असलेले दत्ता गोरडेंना सामावून घेत पैठण जिंकण्याची तयारी या ठिकाणी सुरू झाली आहे. जिल्ह्यात ग्रामीण भागात शिवसेनेचं वर्चस्व राहिलं आहे. वैजापूर, पैठण, कन्नड, सिल्लोड या मतदारसंघाचे शिवसेनेचे आमदार आहेत आणि शहरी भागात देखील 3 पैकी 2 आमदार शिवसेनेचेच आहेत. शिवसेनेचे आमदार असलेल्या मतदारसंघातील जिल्हा परिषदेच्या गटांचा विचार केला तर ती संख्या 40च्या पुढे जाते. आपल्या विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या गटांमध्ये पक्षाचा उमेदवार निवडून येण्यासाठी सर्वांनीच ताकद लावल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. दुसरीकडे महाविकास आघाडीत देखील सगळंच आलबेल आहे असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण म्हणजे सुरुवातीला महाविकास आघाडी म्हणून निवडणुका लढणार असं अंबादास दानवे यांनी जाहीर केलं, मात्र बंडखोरांना शांत करण्यात त्यांना यश आलेलं दिसून येत नाही. काही महत्त्वाचे गट काँग्रेसने लढवण्याचा निर्णय घेतला तर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला वर्चस्व असणाऱ्या भागाकडे लक्ष देण्याचं सांगितलं गेलंय. असं असलं तरी जागा वाटपावरून बरीच नाराजी दिसते. खासदार कल्याण काळे यांच्या कार्यालयात तोडफोड झाली आहे. खरी लढत पालकमंत्री संजय शिरसाट विरुद्ध अतुल सावे विरुद्ध अंबादास दानवे अशी आहे. गंगापूरमध्ये राष्ट्रवादीचे सतीश चव्हाण यांनी देखील उमेदवार दिले आहेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले किरण पाटील डोणगावकर यांनी देखील खासदार कल्याण काळे यांच्या साथीने निवडणुकीसाठी ताकद पणाला लावली आहे.
नुकतीच युतीची बैठक झाली. यावेळी अब्दुल सत्तार या बैठकीत अनुपस्थित राहिले, त्यामुळे प्राथमिक चर्चा सिल्लोड वगळून करण्यात आली. अब्दुल सत्तार यांचा वेगळा गट या ठिकाणी निवडणुकीवर प्रभाव टाकणार आहेत. शिवसेनेकडून कन्नडची जबाबदारी आमदार संजना जाधव यांच्यावर आहे, तर गंगापूरमध्ये भाजप प्रशांत बंब यांच्या नेतृत्वात लढत आहे. भाजपला फुलंब्री विधानसभा मतदारसंघात इतकंसं आव्हान राहणार नाही अशी परिस्थिती होती, पण राधाकिशन पठाडे यांच्या बंडखोरीनं फुलंब्रीमध्ये देखील शिवसेना भाजपमध्ये कुरघोडीचा प्रयत्न दिसून येतोय. फुलंब्रीमध्ये आमदार अनुराधा चव्हाण यांच्या नेतृत्वात भाजपने ताकद लावली असली तरी शिवसेनेने लोकप्रिय चेहऱ्यांना या ठिकाणी संधी दिली आहे. वडोद बाजार गटातून शिंदे सेनेच्या शिवसेनेने लोकप्रिय सरपंच Mangesh Sabale यांना उमेदवारी दिली आहे. काँग्रेसने देखील पारंपरिक मतदार असलेल्या गटांमध्ये तगडे उमेदवार दिले आहेत. जिल्ह्याचा विचार करता भाजप, शिवसेना आणि काँग्रेस या पक्षात बहुतांश ठिकाणी लढत होईल. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचे केंद्र हे संभाजीनगर आणि जालना असल्याने मराठा समाजाची मतं इथं या ठिकाणी निर्णायक ठरणार आहे. हा फॅक्टर ज्याच्या बाजूने झुकेल त्याचं पारडं जड होईल. अनेक ठिकाणी नवीन कार्यकर्त्यांच्या ऐवजी नेत्यांच्या नातेवाईकांना उमेदवारी मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. ही मंडळी अनेक ठिकाणी निकालांचं गणित या ठिकाणी बिघडवू शकते. त्यासोबतच अपुऱ्या पाणी पुरवठ्याच्या योजना, खराब रस्ते, फळबाग योजनांचा लाभ मिळवण्यासाठी येणाऱ्या अडचणी, कृषी खात्यातील अनुदानाची कमतरता या काही प्रमुख बाबी प्रचारातील महत्त्वाच्या मुद्दे या ठिकाणी ठरणार आहे. त्याशिवाय गंगापूरमध्ये प्रशांत बंब यांनी जिल्हा परिषदेच्या शाळांची खालावलेली गुणवत्ता हा मुद्दा देखील चांगलाच चर्चेच्या केंद्रस्थानी आणला होता. शालेय शिक्षण हा देखील या निवडणुकीस प्रचाराचा मुद्दा असणार आहे. शहरात भाजपचे वर्चस्व असले तरी ग्रामीण भागातील जिल्हा परिषद काबीज करण्यासाठी महाविकास आघाडीने चांगला जोर लावला आहे. हा सगळा परिसर आरक्षणाच्या आंदोलनाचा केंद्रबिंदू आहे आणि या ठिकाणी मराठा समाज ज्याच्या बाजूने राहील त्याचा या ठिकाणी पारडं जड आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबद्दल तुमचं निरीक्षण काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.